नमस्कार मंडळी, तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की मी खमंग अशी अळूवडी कशी केली होती. तर सर्वात आधी मी मार्केटमधून अशी ताजी ताजी अळूची पानं घेऊन आली होती. तर तुम्ही बघू शकता हिरवीगार अशी पानं होती. तर त्या पानांचे सर्वात आधी मी देठ काढून एका ताटात काढून घेतले आणि अळूवडीसाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे चिंच आणि गूळ, ते मी एका टोपात भिजत ठेवला आणि इथे पानं सर्व स्वच्छ धुवून घेतली दोन तीन पाण्यामधून. आणि पानाचा जो देठाचा जाडसर भाग आहे तो मी असा चाकूच्या साहाय्याने अलगद काढून घेतला, कारण की ह्याच्यामुळे आपली अळूवडी तुटण्याची शक्यता असते स्टीम केल्यानंतर. तर तो जाडसरपणा जो आहे तो असा चाकूच्या साहाय्याने तुम्हाला अलगद काढून घ्यायचा आहे एक एक करून. तर इथे मी सर्व पानांचा जो जाडसर देठाचा भाग आहे तो काढून घेतला चाकूच्या साहाय्याने अगदी अलगदपणे. आणि आता सारणची तयारी करायची आहे, तर त्यासाठी मी इथे दोन मोठ्या वाट्या बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मसाले आपल्याला आता ॲड करायचे आहे. तर इथे मी दोन मोठे चमचे पांढरे तीळ आहेत ते घेतलेले आहे. हा आमच्या शेतातला तीळ आहे म्हणून त्याचा कलर असा तुम्हाला दिसत असेल, तर कच्चा तीळ आहे. आणि चवीनुसार तुम्हाला लाल तिखट, हळद आणि मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जिरेपूडसुद्धा घेतलेला आहे मी दोन छोटे चमचे आणि आलं लसूणची जी पेस्ट आहे ते मी खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून घेतलेली आहे, तर ते सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं चिंच आणि गुळाचं पाणी, तर ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे एक एक करून मी सर्व इन्ग्रेडियंट जे आहे ते मी पिठामध्ये टाकून घेणार आहे. तर हे कोरडं मिश्रण जे आहे ते सर्वात आधी मी छान मिक्स करून घेणार आहे चमच्याच्या साहाय्याने आणि नंतर हाताने सुद्धा मी असं छान मिक्स करून घेणार आहे, म्हणजे सर्व मसाला एकत्रित छान मिक्स होतो. आता ह्यामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे चिंच आणि गुळाचं पाणी, तर ते मी ॲड केलं जे टोपामध्ये मी आधीच भिजत ठेवलं होतं. आणि पुन्हा हाताच्या साहाय्याने मी ते सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहे. आणि ह्यामध्ये गुठळी होणार नाही जर तुम्ही हातानेच मिश्रण एकजीव केलं तर. तर अशा पद्धतीने सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता एक एक करून आपल्याला पानावरती ते मिश्रण लावून घ्यायचं आहे. तर इथे मी मोठं ताट घेतलेलं आहे, ते असं उलटं ठेवलं आणि त्यावरती अशी जी मोठी मोठी पानं आहेत त्यावरती एक एक करून आपल्याला अशा पद्धतीने मिश्रण लावून घ्यायचं आहे. म्हणजे एक पान सरळ ठेवलं तर दुसरं जे पान आहे ते अगदी विरुद्ध दिशेला ठेवून तुम्हाला मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि पान उलटं ठेवायचं आहे आणि नंतर तुम्हाला त्यावरती मिश्रण लावून घ्यायचं आहे एक एक करत.
तर इथे पानांचे रोल तयार करून घेतलेला आहे मी सारण लावून आणि इथे चाळणी घ्यायची आहे. चाळणीला मी सर्वात आधी तेल लावून घेतलं आणि एका टोपामध्ये पाणी घेऊन त्यावरती ती चाळणी ठेवली आणि त्यावरती पुन्हा ते अळूचे जे रोल आहेत ते त्यावर ठेवायचे आणि तुम्हाला पंधरा मिनटं छान स्टीम करून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर आणि त्यानंतर पाच मिनटं तुम्हाला तसंच झाकून ठेवायचं आहे आणि पाच मिनटानंतर एका ताटात ते रोल काढून घ्यायचे आहेत आणि पुन्हा ते तुम्हाला छान थंड करून त्याच्या अशा वड्या करून घ्यायच्या आहेत चाकूच्या साहाय्याने. आणि मीडियम आकाराच्या तुम्हाला वड्या करायच्या आहेत, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता आपल्या ज्या वड्या आहेत त्या तयार आहेत आणि कशा छान अशा झाल्या होत्या वड्या, आतून पूर्ण शिजल्या होत्या मस्तपैकी. तर आता इथे मी ह्या वड्या तळून घेणार आहे. मी इथे लोखंडाच्या कढईत थोडंसं तेल घेतलं होतं तापवायला आणि तेल छान तापल्यानंतर एक एक वडी त्यामध्ये टाकून छान अशी तळून घ्यायला सुरुवात केली. तुम्हाला जर ह्या वड्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या असतील तर शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता आणि ह्या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता अगदी सात ते आठ दिवसांसाठी आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही अशा गरम गरम तळून खाऊ शकता. तर इथे ह्या वड्या छान तळून घेतलेल्या आहेत मी एका टिश्यू पेपरवरती काढून घेतलं, म्हणजे जे एक्स्ट्राचं ऑइल आहे ते त्या टिश्यू पेपरमध्ये सोक करून घेईल आणि आपल्या ह्या वड्या ज्या आहेत त्या मस्त अशा तयार आहेत. वड्यांचा रंग तुम्ही बघू शकता आणि खूप छान आणि कुरकुरीत झाल्या होत्या वड्या. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा मंडळी आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.